हा बोला जी भाऊ, मावशी बोला, काय साड्या पाहिजेत का?
अं, हो हो.
हा समजलं समजलं, या दादाचं लग्न आहे. हा हा, लग्नाच्या साड्या खरेदी करायला आले. हा नाही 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 भाऊ, माझं लग्न झालं का? डबल लग्न कर म्हणते का? अरे लग्न झालं का तुमच्या? हा कॉंग्रॅच्युलेशन. आता कसं तुम्ही आपल्या आई, तुमची आईच आहे ना? हो हो माझी आईच आहे. अं, नाही म्हटलं विचारून घेतो, हं, नाही तर मग हं, काय अं,
अ, काहून रे पोरा अं? आईसोबत का पोरगा येऊ नाही शकत का कपडे घ्यायसाठी? मोठा म्हणून राहिला तर अं, विचारून राहिला तुझी आई आहे का म्हणून.
अजी मावशी मावशी अ, अ, नाराज नका हो. अ, कसं असते मावशी, अ, म्हणजे जास्त तर अ, आपल्या पत्नीसोबत येतात, हं? पत्नीसोबत येतात दोघे जण कपडे घ्यायसाठी. आता हे भाऊ तुमच्यासोबत आले त्याच्यामुळे मी विचारलो, असं नाही का? वा वा भाऊ छान मस्त, तुम्ही आपल्या आईसोबत आले कपडे घ्यायसाठी. वा वा, तुमच्यासारखा मी पोरगा पाहिलं नाही.
अरे बाबा नुसत्या गोष्टीच सांगशील का आम्हाला कपडे दाखवशील?
हो हो मावशी दाखवतो ना, दाखवतो ना. सांगा सांगा, अ, किती साड्या पाहिजेत? हं? अ, कोणत्या पाहिजेत? पैठणी, ब्रासो, कॉटन, कोणत्या पाहिजेत सांगा. सगळ्या प्रकारच्या व्हेरायटी आहेत आपल्या दुकानामध्ये. खास स्पेशल ह्या काउंटरमध्ये साडी आणि सलवार कमीज बस हे दोनच तुम्हाला आयटम मिळतील. बाकी मग ह्या दादासाठी बघायचे आहेत तर अ, वरच्या मजल्यावर जावं लागेल तुम्हाला.
हे बघ पोरा, आमच्या इथं कार्यक्रम आहे डोहाळे जेवणाचा माझ्या सुनेचा.
अरे वा अरे वा का मावशी, अं, अरे वा तुम्ही आजी होणार वाटते. अरे वा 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 वा.
का नमुना आहे बाबा, हं? साड्या विकायला बसला आहे. एवढा बातूना पोरगा पाहिलो नाही मी. हां धन्यवाद भाऊ धन्यवाद.
असं तर त्या कार्यक्रमासाठी सुनेला साडी पाहिजे असं. हा आता बघा मी तुम्हाला छान साडी दाखवतो. हिरव्या कलरची पाहिजे ना?
हो हो हिरव्या कलरची.
हा असं सांगितलं की बस ट्यूबलाईट पेटते डोक्यामध्ये, नाहीतर कोणी सांगत नाही दाखवा रे दाखवा, दाखवा रे दाखवा, हे साडी फेका ते साडी फेका. हम्म दिमाग खराब होऊन जाते माणसाचा. आणि मग सांगतात की म- आम्हाला अशा पॅटर्नची अशा कलरची साडी पाहिजे म्हणून. सांगा मावशी आता.
नाही नाही तुझ्यासारख्याला तसाच पाहिजे.
काही म्हटलं का मावशी तुम्ही?
नाही बाबा मी काही नाही म्हटलं, दाखव म्हटलं. हं, दाखव लवकर साडी दाखव. अजून सामान बिमान घ्यायचं आहे आम्हाला. हं? ब्लाऊज टाकायचं आहे शिवायसाठी.
हे बघा दादा, हे साडी लावली आहे हिरव्या कलरची. बघा हे छान साडी आहे. हं? शॅम्पल आम्ही इथे लावतो, जे आम्हाला आवडतात त्या साड्या आम्ही इथे लावतो. छान कापडही आहे मस्त. बघा पसंत आला का तुम्हाला? बघा.
हा एकच पीस आहे का? मग आहेत नाही दुसरे? एक काम कर, जेवढ्या साड्या आहेत ना तेवढ्यामधले हिरव्या कलरच्या साड्या दाखव. हं? मग बघू आम्ही कोणती साडी घ्यायची आहे आम्हाला म्हणून.
बरं बाबा आता ठीक आहे, तसे म्हणतात तर तसा करतो. दाखवतो दाखवतो. बसा मावशी बसा, पाय दुखतील तुमचे. बसा मी एक एक साड्या आणतो काढून.
हो बसतो बसतो आम्ही, तू आण पटकन आण बापा, जास्त वेळ नको लावू.
नाही नाही काकू, हे इथंच एवढ्या हिरव्या साड्या आहेत, बस दोन मिनिट द्या मला, आत्ता काढून तुमच्याजवळ दाखवतो.
अरे बापा दोन मिनिट का पाच दहा मिनिट घे, पण दे. हां व्यवस्थित काढून दाखव चांगल्या हिरव्या साड्या.
म्हणून बापरे, मोठ्या छिंकावर छिंका येऊन राहिले.
शांता, साऱ्या घरभर खाऊ खाऊ करून टाकली बाबा तू. हं, तिकडेपर्यंत खाऊ खाऊ येत आहे समोरपर्यंत.
हो, तर आता मिरच्याची खेव नाही येईल तर काय येईल? कुठं बाहेर जा म्हणता का हं? अंगणामध्ये एवढ्या उन्हामध्ये मर म्हणता तिथं? तुम्ही असे म्हणून राहिले ना, इकडे मी मिरच्या साफ करून राहिले तर मला कसा वाटत असेल? अहो थोडासे करू लागा ना साफ मिरच्या.
नाही नाही बाबा, तो काम आपल्याला जमत नाही, तूच कर. शांता, बनव ना चहा बनव बरं, मग मी वावराकडे जातो.
का हो बाबा तुम्ही पण आता मिरच्या साफ करून राहिली हं? आता इथं उठ म्हणता का मिरच्या साफ करता करता? अजून खव खव होते म्हणता हं? घरभर तर पटपट करू द्या ना साफसूफ मिरच्या. किती वेळा चहा पिता तर माहित नाही. मग असे सरपंच भाऊ आले होते तेव्हा तर बनवली होती ना चहा.
हो तेव्हा बनवली होती, पण आता थोडा वेळ झोपलो ना मी अर्धा तास. हं, आता झोपून उठलो तर पाहिजे चहा, नाही तर मग जांभया येतात. चहा नाही पिला की जांभया येतात मग.
हम्म, तुम्हाला तर चहा प्यायसाठी ना बहाणा पाहिजे. शांताताई, ओ शांताताई, अहो इंदू सारखा आवाज येत आहे ना.
हो हो, सरपंच वहिनीच असतील, तसाच आवाज आला. जमलं बाबा काम. हं, मिळते आता चहा मिळते. अ, शांत, आता तर बनवशील ना चहा? हं, बसतो मी समोर बसतो.
<laughs> तुम्हाला बस चहाच पाहिजे बाबा, बनवीन तर मिळेल चहा.
नाही नाही, त्या वहिनी आल्या ना, सरपंच वहिनी आल्या. हं, बनव चहा बनवून घे.
हो ठीक आहे ठीक आहे, बनवते. अहो त्यांना इकडेच पाठवा.
हो पाठवतो पाठवतो.
शांताराम भाऊ आहेत का? ताई आहेत का?
हो आहे आहे, मागे आहे, ते मिरच्या वगैरे साफ करून राहिली. एकदम वेळेवर आले बाबा वहिनी तुम्ही.
बापा शांताताई मिरच्या साफ करायला बसून गेल्या का? अ, हो बापा, आता करून घेते म्हटले मिरच्या साफ जेवढ्या होतील तेवढ्या सायंकाळपर्यंत, मग बाकीच्या उरल्या सुरल्या उद्या सकाळी करीन. दुपारी जमत नाही ना करायला मिरच्या साफ, आगाग वाटते मग. पहा आता पाच वाजत आले हं, तरी पण असा गरम गरम वाटून राहिला. मिरच्या साफ करीन आणि आंघोळ करावं लागेल मला. हो आंघोळ करावं लागेल नाही तर का आता, नाहीतर आगाग आगाग वाटेल. आग आग वाटेल का? आताच वाटत आहे आगाग आगाग. अं, शांताताई, शांताराम भाऊ म्हणत आहेत ना हं, वेळेवर आले बा म्हणून. अं, काहून कशाच्या वेळेवर आली मी? हा शांताबाई कशाच्या वेळेवर आली मी? अहो काही नाही इंदू, ते मला म्हणत होते चहा बनव चहा बनव, तर मी म्हटली मिरच्या साफ करत आहे आता मी नाही बनवत म्हटली चहा. मग अशी सरपंच भाऊ आले म्हटले तेव्हाच तर बनवली होती ना म्हटले चहा. तर म्हणायला बसले झोपून उठलो ना म्हणतात, तर आता बनव म्हणतात चहा. असे बोलतच होते तर तेवढ्यात तू आली, अं, म्हणून ते म्हणाले की अं, एकदम वेळेवर आले म्हणून. <laughs> असं शांताराम भाऊंना चहा पाहिजे नाही? हो बाबा, चहाचा तर मोठा आहे त्यांना, दिवसभरातून दहा कपही मिळेल ना चहा तरी नाही नाही म्हणणार. अं, बस ना इंदू बस, खव खव आहे पण घरभर सगळा. हो हे मिरच्या बिरच्या साफ करायचं काम अं, बाहेर करावा, हे आतमध्ये केला की असंच वाटते. अं, बाहेर जमत नाही ना आमच्या इथं, आता बाहेर कुठं करू, ऊनच येते. अं, सकाळी नाही राहत ऊन, सायंकाळी ना ऊन राहते तिकडे मागे. तरी हे केसरी मिरची आहे म्हणून तेवढा काही वाटत नाही. हं, आणि ते जे तिखट राहते ना मिरची, बापा बापा आता इथं करूच नाही शकली असती मी ते साफ मिरची, एवढी सोय झाली असती ना काही सांगा नको. माझ्या आईच्या गावाकडे तर तेच मिरची खातात ते तिखटवाली, अशी झोमते नाही भाजी, मग थोडासाही तिखट टाकला तरी अशी तिखट तिखट लागते, खाताना नाही वाटत पण गळ्यामध्ये मग झोमते. हो शांतताई बरोबर म्हटलं.
बस ना बाबा, हा उभी उभीच आहे. नाही नाही मी बसत वगैरे नाही, करा तुम्ही मिरच्या साफ. बाबा बसत नाही काही नाही. हं? मग काहून आली? मिरच्या तर मग अशी सरपंच भाऊ घेऊन गेले ना. हो मिरच्या वगैरे आणला म्हणा त्यांनी. मी निमंत्रण सांगण्यासाठी आली बा. कशाचा निमंत्रण? अं, माधुरीच्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे. हो का, कधी आहे? आता हे सोमवारला नऊ तारखेला. हो का, नऊ तारखेला आहे का? हो ते आधीच ठेवणार होते, अ, पण अ, तिची तब्येत खराब झाली होती माधुरीची, त्याच्यामुळे मग अ, नाही ठेवला. असं असं का झाला होता तर तब्येत खराब झाली होती म्हणजे? माहित नाही बापा, थोडासा पोटात काहीतरी दुखत होता खरा तिच्या. मग आता आता कशी आहे तब्येत? आता ठीक आहे म्हणते तब्येत. तर तिची सासू म्हणते करून टाकू म्हणते डोहाळे जेवणाचा कार्यक्रम. हो आता उजेडही आहे ना, मग दहा तारखेची पौर्णिमा पण आहे, जमते आता करायला. हो म्हणूनच मी म्हटले आज सांगून देते, मग उद्या मला कामच आहेत घरी. कशाचे काम आहेत उद्या? अं, ग्रामपंचायतमध्ये जायचं आहे का? नाही नाही शांतताई, ग्रामपंचायतमध्ये वगैरे जायचं नाही आहे. पण आता बघा ह्या तुमच्या मिरच्या साफ करून झाल्या, माझ्या मिरच्या साफ करून नाही झाल्या ना, मी तशाच ठेवली आहे. उद्या मिरच्याच्याच कामं होतील मला. अं, गंगू मावशीला बोलवीन थोडासे, हं, करू लाग म्हणेन साफ वगैरे मिरच्या. मला मिरच्या साफ करायला जमतच नाही, एवढा असा लाल लाल चेहरा होते माझा आणि पूर्ण नाक लाल लाल होते आणि अशा छिंकावर छिंका छिंकावर छिंका येतात. हो मला इथं आल्या बाबा, हा दहा बारा छिंका आल्या. मी अगर मिरच्या साफ करते ना तर असे तोंडाला ना एक फडका बांधून घेते, अशी तर करूच नाही शकणार. श्वास कोंडल्यासारखा वाटते तसाही फडका वगैरे बांधला तर तोंडाला. मग काय करणार तर? हं? असे मग छिंकावर छिंका येतात ना. आली होती का मग कावेरी? आली होती पैसे घेऊन? नाही ना इंदू, नाही आली कावेरी पैसे घेऊन. हे गंगू मावशी ना पागलच आहे, आणि तिला तर माहित आहे तिची सून किती चालू आहे तर. आता कावेरीनंच म्हणलं म्हणे की जा आत्या तुम्ही हं, मिरच्या घेऊन ठेवा, मी येतो मिरच्या आणायसाठी. तर आता तिला वाटलं आता येईल बाबा मिरच्या आणायसाठी, तिला वाटलं आता येईल तर पैसे आणाल. पिवशीमध्ये होते तिचे पाचशे रुपये फक्त. मग बाकीचे बाकीचे कोणा त्याला पाच किलो काय तर घेतलं ना? हो बाकीचे मग नऊशे रुपये मी दिली. आणून दिलं मग गंगू मावशीनं आणून दिलं म्हणा. कावेरीनं दिलं म्हणे का मग नऊशे रुपये? नाही मागितलंच नाही म्हणे तिला, होते म्हणे आपल्या जवळ तर तेथलेच आणलं म्हणे. हम्म तिच्या तोच आहे त्या कावेरीच्या, म्हणून असं तिने आपल्या सासूला पाठवलं मिरच्या घ्यायसाठी. हं ते आली असती तर तिला द्यावं लागलं असतं ना पैसे. हो ना, आता बरं झाला त्या गंगू मावशीजवळ पैसे होते तर, नाही तर किती उपादान असतं ना कावेरीनं. गंगू मावशी भोल्या मनाने येऊन गेले बाबा, आता माझी सून येतो म्हणलं मागे मागे येते बाबा, असा झाला तिच्या. शहाणी आहे ना कावेरी, त्या कामात तर मोठी चत्रीबाई आहे ते. शांतताई ठीक आहे मग, नऊ तारखेला करा तयारी. हो हो करीन ना तयारी. बस ना इंदू, चहा बनवते तर तुझे भाऊजी ना तिकडे थांबले आहेत, चहा बनवेल म्हणून. आता वहिनी आल्या म्हणते तर चहा बनवशील म्हणते तू म्हणते, म्हणून ते थांबले आहेत. <laughs> हो का, तशी तर चहा प्यायची इच्छा नव्हती म्हणा, पण आता भाऊजी थांबले आहेत चहा प्यायसाठी तर थोडासा घेऊन टाकेन. बनवा बापा मग लवकर, मग मला अजून कुंता वगैरेच्या घरी जायचं आहे. हो हो आता पटकन बनवते, बस दोन मिनिटात.
कुंता, ए कुंता, आहे का घरी? कोणीच नाही आहे बाबा इकडे समोर तर. ह्या सुलका काकू कुठं गेल्या तर? ते आता पाहिजेत ना इकडे समोर बसल्या. अ, कोण आहे? अहो कुंता, मी इंदू, इंदू आहे. आ येते येते सरपंच बाई, येते येते. अ, साडी घालत आहे, आंघोळ केली तर. अरे सरपंच ताई, या या. का ना कुंता कुठं गेली होती आता आंघोळ केली तर? कुठं नाही ताई, ते मिरच्या वगैरे साफ केली ना, त्याच्यामुळे आता आंघोळ केली. असं झाल्या तुझ्या मिरच्या साफ करून झाल्या हो ना? हो, आता मिरच्या साफ कराव्याच लागतात ना, ढेट्या वगैरे काढाव्या लागतात, काही काळी कचरा राहते, मग धुत नाही का मिरच्यांना? हा, साफ वगैरे केली ना, आता काळी कचरा काढली, कशाला धुवायचा? नाही नाही, धुवायच्या ना, पाण्यातून काढून टाकायच्या. हा, असा काळा काळा पाणी निघते. हो का? ते मग ओल्या नाही होत का? अरे नाही होत, टाकायच्या पाण्यामध्ये आणि पटकन काढायच्या. अ, बघशील कसा धूळ निघते तर. अ, करावं लागेल मग, धुवा लागेल नाही का मिरच्या? हो, धुवायच्या नाही तर का कुठेही वाळू टाकतात. हं? हवा धुवून येते, धूळ कमी बसते का? आणि विकायचे आहे म्हणून पाणी मारतात, हं? बाजारात वगैरे आणतात तेव्हा पण धूळ बसते, नाही बसत का सांगतोच? हो बसते ना, बरोबर आहे. मी म्हटले कुठं गेल्या बाबा काकू पण नाही आहेत, अशा सोप्या सोप्यावर बसल्या राहतात काकू कधी पण. हं? आज म्हटलं आहेत नाही काकू, अ, कुठं गेले बाबा म्हटले, दरवाजा तर खुल्ला होता पण अ, कोणीच नाही दिसलं. आई ना, आई आंघोळीला गेल्या, माझी आंघोळ झाली, मी म्हटलं आता तुम्ही पण करून घ्या आंघोळ. आईंनी पण साफ करू लागले ना मिरच्या, दोघी जणी केल्या साफ म्हणून झाल्या मिरच्या, नाही तर कुठे झाल्या असते बाबा. आणि गुड्डी नाही दिसत ना, गुड्डी कुठे गेली? हा झाला का तिचं ऍडमिशन? ऍडमिशन करायसाठी काहीतरी गेले होते म्हणे ना तुम्ही? हो झाला ना, झाला ऍडमिशन. आता जाणार आहे ते पंधरा तारखेला जाणार आहे. असं अं, झालं मग दोन्ही पोरी हं, बाहेर, मग तुम्ही दोघे तिघेच जण नाही घरी? अं, हो बाबा, आता शिक्षणासाठी पाठवा लागते ना. हो ते तर आहे म्हणा. आला का तुमच्या इथला मयूर? हां, सुट्ट्या लागल्या असतील ना त्याला? अं, एक पेपर आहे खरं त्याचा, मग येणार आहे तो. अं, हो का? आणि का म्हणते माधुरी, हं, कोणता महिना सुरू झाला माधुरीला? अं, झाला ना बाबा, सातवा महिना लागला तरी. अं, बाय त्याच्यासाठीच तर आली मी. अं, डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे आपल्या ह्या नऊ तारखेचा. हो का? हो तर आमच्या बहीणबाईनी म्हटलं की सांगून द्या म्हणाल्या, तर म्हणून मी सांगायला आली. मग अं, कशाने जायचं आहे तर? गाडी करूनच जाऊ ना, गाडी करून जाऊ, यायलाही बरं होते. आता किती जणी जमतात तर. तर मग अं, तुझं कसं आहे हं? पक्का आहे ना तुझं? अं, सरपंच ताई मी यांना विचारीन आधी, मग तशी सांगते तुम्हाला. हो पण जास्त वेळ नको करू हां, उद्यापर्यंत सांग बापा. हो ताई उद्या सांगते ना, उद्यापर्यंत सांगते. आता घरी राहिले असते ना मी आताच विचारले असते त्यांना आणि तुम्हाला सांगितली असती, पण आता घरी आहेत नाही ना. असा हं, भाऊंना विचारतो म्हणते, नाही म्हणणार आहे का माझे भाऊ? <laughs> नाही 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 तर नाही म्हणणार, पण विचारून टाकते असं नाही का. अं, बसा ना ताई, हं, चहा बनवते बसा. नाही बाबा, आत्ताच शांतताईच्या इथून चहा पिऊन आली मी. प्यायचा तर नव्हता पण ते शांताराम भाऊ थांबले होते चहासाठी, मग मी गेली तर मग म्हटलं की वा एकदम चांगल्या वेळेवर आले म्हणतात, तर मग चहा बनवला, तर मग प्यावा लागला मला चहा, नाही तर माझी तर इच्छा नव्हती चहा प्यायची. <laughs> भाऊजींना चहा पाहिजे, हां कोणी आले की मग त्यांचे साधून जाते. माझ्या सासूबाईसारखे आहेत भाऊजी. बस माझ्या सासूबाई पण तशाच, हं, कोणी आले की अं, जम जमला मग त्यांचं काम, चहा मिळते ना.
हो बाबा जाऊ दे, नाही तर मग तुझी सासू पण म्हणेल बस बस मग चहा बनवायला लागेल तुला. <laughs> नाही नाही, मगाशीच बनवली होती चहा, चहा वगैरे झाला आहे. नाही बाबा काही खरं नाही आहे, चहा पिणाऱ्या लोकांचं काही खरं नाही. हो ताई ते तर आहे म्हणा.
अहो कोणता साडी आण ना माझी. बाबा साडी आणायला गेली तर पक्कीच लटकली का का?
अरे बापरे, मी आईला म्हटले साडी आणते, तुम्ही आंघोळीला बसा नका. हं? आणि विसरली बाबा, माझी आठवणच विसरली, इकडे आवाज दिला तुम्ही तर. हो जा जा साडी ने, मी चालली. तर ठीक आहे मग उद्या सांगा लवकर. हो ताई सांगते ना, उद्या सांगते. नारायण ते वावरात खात वगैरे फेकायचं आहे ना, हं? मग पाणी लागून पडला की राहील जसाचा तसा खात. बघ ना ट्रॅक्टरवाल्याकडे जाऊन बघ, कोणाचा ट्रॅक्टर आहे का तर खाली.
विचारलं होतो नाही, झाबरूला विचारलं होतो ट्रॅक्टर खाली आहे का म्हणून. हा झाबरू ड्रायव्हर आहे ना ते सरपंच भाऊचा, तर म्हणे उद्याचा दिवस आहे म्हणे अं, शेणखत फेकायचा, परवा फेकून देईन म्हणे. तर मग कसं आहे?
आणि पाऊस आला तर मग हाताचा आहे का? हं? आपल्या हाताचा आहे का पाऊस आला तर? जर उद्याच पाऊस आला तर मग राहिला जिथलं तिथं. कोणाचाही मिळत असेल तर पाहि ना ट्रॅक्टर. हं? ह्या शांताराम भाऊच्या इथं जाऊन नाही पाहिलं, शांताराम भाऊचा असेल ना ट्रॅक्टर खाली.
अरे हो, नाही जाऊन पाहिलो मी.
तुझ्या बाबांना नाही म्हटली मी, पण तुझे बाबा काही ऐकत नाही. हां, नुसते दुकानातच बसले राहतात, बंद करीन थोड्या वेळ न जाईन असं नाही. आता काही डेकोरेशन वगैरेच्या तारखा आहेत नाही ना, आता आता हा खात खात वगैरे फेकायचा काम गिम करून टाकतो.
अ, हो हो आई, अ, मी जाऊन बघतो शांताराम भाऊच्या इथं, अ, विचारतो बापा आता त्यांना.
हो जा जा विचारून बघ बरं पटकन. खाली असेल तर उद्या सकाळी आणा म्हणावा, म्हणजे उद्या सकाळी दोन ट्रिप आणि मग सायंकाळी दोन ट्रिप होऊन जाते मग खात फेकून उद्या. आता तीन ट्रिप निघते की चार ट्रिप निघते तर माहीत नाही शेणखत. नारायण हे रजनी म्हणे शेणखत विकायचं आहे म्हणून, कसं घेऊन टाकू का? लागतेच ना आपल्या वावरात शेणखत, तर घेऊन टाकू. जाऊन विचारून बघशील बरं किती रुपये ट्राली म्हणते तर.
हो आता देवदास भाऊ आला असेल कामावरून, दिवसभर तर काही मिळत नाही तो, सायंकाळीच मिळते.
हो तर म्हणून म्हणते जाऊन बघ.
हो आधी शांताराम भाऊच्या इथं जातो आणि मग तिकडूनच अं, देवदास भाऊकडे जातो. आई सरपंच वहिनी आल्या.
हा पाठव ना तर इकडे आल्या तर. बाबा बापा इंदू हं मोठ्या लवकर आली. काऊन काकू? काऊन काकू म्हणते, आता हे वेळ आहे का हं, बसायला याची? आता तर स्वयंपाकाची वेळ झाली बापा. हा म्हटलं आता ह्या वेळेवर जाईन तर जेवण मिळेल म्हटले, म्हणून नाही आली का काकू? हो का, तुम्ही जेवता बापा आमच्या गरीब माणसाच्या घरी. हा आता पा वाचून राहिले तुम्ही असे बोलून. ठीक आहे ना तर ठीक आहे, करतो ना स्वयंपाक. आता जेवण करूनच जा. हं? सरपंच भाऊला पण बोलवता, दोघे जण जेवण करून जा आता. हा नाही बापा कशाला त्रास तुम्हाला हं? आता लक्ष्मी नाही आहे, कशाचा त्रास होते? लक्ष्मी नाही आहे म्हणून काय झाला? हं? मी तर आहे ना, का स्वयंपाकच तर करावा लागेल ना. <laughs> नाही नाही काकू, जेवण बिवण करायला नाही आली बापा. हम्म काय मला माहीतच होता म्हणून म्हटले दुपारी यायचा, थोड्या वेळ बसायचा तर नाही. हा कुठं वेळ मिळते काकू दुपारी यायला बसायला? जेवण बिवण झाला का माणूस थोडा वेळ आराम करते, कोणाच्या घरी कशाला जायचं फालतू. आता काम आहे म्हणून आली मी. हो का, कशाचं काम आहे? काकू डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे माझ्या पोरीच्या, बापा आणली का का इथं पोरीला तू? नाही नाही काकू, तिच्या इथंच आहे. असं हां, तिच्या इथं आहे. हो, तर आपल्याला जायचं आहे हं, नऊ तारखेला. हो का? तर करा मग तुम्ही तयारी. हं, आता लक्ष्मी तर आहे नाही, लक्ष्मी पण आली असती तर अं, येऊन जाईल ना तोपर्यंत. अं, वट सावित्री इकडेचीच करेल ना? अं, हो, आता इकडेचीच करेल, आता पाहावं लागेल बापा. अं, तिच्या तर नाही सांगत पण मी येईन. अं, हो ठीक आहे ना काकू. अं, चला बापा, मलाही आता घरी जायचं आहे, स्वयंपाक बिंपाक करायचा आहे. बस ना बस ना, पाच मिनिट तर बस बस आली, उभ्या उभ्या गोष्ट सांगते. हां, निमंत्रण देते उभ्या उभ्या आणि जाते. खूप काम आहेत बाबा तुला, कधीच अशी बसत नाही येऊन. अं, आता का करू काकू, मस्त आरामात उद्या नाही आली असती, आता इतक्या वाजे आली. हं, एकदम स्वयंपाकाच्या वेळेवर. काकू उद्या पण कामं आहेत ना, त्या मिरच्या बिरच्या आहेत साफ करायच्या. कशाची भाजी करतात काकू? आता ना बेसनच करते मस्त गरम गरम. हो, आता ना नुसते मसाला मसाल्याच्या भाज्या झाल्या खाऊन तर पोटात बरं नाही वाटत, आता मस्त बेसन बनवते. हो छान होते गरम गरम. बरं तर ठीक आहे काकू, करा स्वयंपाक. हो बापा, आता करतो ना.